विविध प्रकारचे छोटे छोटे प्रोडक्ट सुरू करून कमी भांडवलामध्ये स्वतःचा एक सुंदर उद्योग सुरू करू इच्छिणाऱ्यांसाठी ही बातमी महत्त्वाची ठरणार आहे. प्रथम पेस्ट कंट्रोल प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने पेस्ट कंट्रोलचा उद्योग सुरू करण्यासाठी संधी उपलब्ध करून दिलेली आहे. पुणे येथे नुकत्याच संपन्न झालेल्या किसान प्रदर्शनामध्ये प्रथम या कंपनीने याबाबत माहिती उपलब्ध करून दिलेली आहे. घरच्या घरी अत्यंत कमी जागेमध्ये आणि कमी क्षेत्रामध्ये हा उद्योग सुरू करता येणार आहे. या औषधांचा कोणताही वास नाही किंवा कोणताही त्रास नाही. यामुळे हा उद्योग कुठेही सुरू करता येतो. एकूण दहा प्रकारचे विविध प्रोडक्ट्स प्रोडक्ट्स यामध्ये तयार करता येतात. त्यामध्ये ढेरपोट्या लोकांसाठी देखील प्रोडक्ट आहे. याला खादी ग्रामोद्योग मंडळानेही प्रमाणित केलेलं आहे. वसाहर नावचे हे प्रोडक्ट आहे. तसेच ज्या ठिकाणी सापांची भीती आहे त्या ठिकाणी स्नेक रिपेलेंट हे प्रोडक्ट आहे. सर्दी, पडशे, खोकला, अंगदुखी, गुडघेदुखी, पायदुखी, पाठदुखी यावरही झटका तेल प्रोडक्ट आहे. वाळवी कायमस्वरूपी घालवण्यासाठी हार्बोटर्माइट हे प्रोडक्शन आहे. तसेच गोचीड घालवणारा स्प्रे आहे. पाल, मच्छर, झुरळं, माश्या हे देखील घालवण्यासाठी स्प्रे यामध्ये आहे. अशा प्रकारचे एक ना अनेक स्प्रे तयार करणारा स्वतःचा उद्योग कमीत कमी पैशामध्ये सुरू करण्यासाठी प्रथम या कंपनीने संधी उपलब्ध करून दिलेली आहे. इच्छुक असणाऱ्यांनी कंपनीच्या अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी सत्याहत्तर या क्रमांकावर व्हॉट्सअपवर संपर्क करावा, असे आवाहन या कंपनीच्या वतीने या किसान मेळाव्यामध्ये एका पत्रकामार्फत करण्यात आलेलं आहे. याचा फायदा अनेकांना होईल आणि इच्छुकांना यामुळे उद्योजक होता येईल.
News one Maharashtra.